संगमनेरच्या इतिहासात पहिल्यांदाच संगमनेरमध्ये होणार सर्वधर्मीय मस्जिद परिचय मेळावा. तर मुळात हा कार्यक्रम धार्मिक नसून सामाजिक उपक्रम, आपापल्या धर्माबद्दल गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार विषय NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेरमध्ये होणार मस्जिद परिचय मेळावा. सर्वधर्मीय समाज बांधवांसाठी एक आगळा वेगळा आणि सर्व समाजात समज वाढवणारा सामाजिक कार्यक्रम. सदरचा कार्यक्रम हा कुठल्याही धर्माचा प्रचार प्रसार नसून हा कार्यक्रम मुळात धार्मिक कार्यक्रम नसून सामाजिक उपक्रम राबवून फक्त मुस्लिम धर्माबद्दल असलेले गैरसमज दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. प्रेक्षकांनो, या मस्जिद परिचय कार्यक्रमामध्ये ज्या समाज बांधवांना मस्जिदबद्दल किंवा मस्जिदीत होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल माहिती नाही, जसे की पाच टायमाची अजान होते, ती अजान म्हणजे काय, त्या अजानच्या प्रत्येक शब्दामध्ये काय अर्थ आहे, अजानात बोलल्या जाणाऱ्या प्रत्येक शब्दाचा अर्थ काय होतो, चार भिंती टाकून तिच्यावरती चार मिनार बसवले, त्यात मेंबर बनवला म्हणून त्या मस्जिदचं महत्त्व काय आणि त्या मेंबरवरून काय शिकवले जाते, काय सूचना दिल्या जातात आणि नमाज अर्थातच प्रार्थना नेमकी कशी केली जाते, या सर्वांची उत्तरे हिंदी मराठी भाषेमध्ये देणारा हा एक सर्वधर्मीय आगळावेगळा सामाजिक कार्यक्रम आहे. संगमनेरच्या समस्त मुस्लिम समाजाने आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन माननीय डॉक्टर रफिक सय्यद, अध्यक्ष फुले शाहू आंबेडकर विचार मंच आणि सन्माननीय अमीन सर, मस्जिद परिचय समन्वयक, बाळापूर अकोला. सदरचा कार्यक्रम मस्जिद परिचय हा कार्यक्रम येत्या रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. मस्जिदे बैतुसलाम, अपनानगर, पानसरे शाळेजवळ, कुरण रोड, संगमनेर या ठिकाणी सदरचा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. तेव्हा समस्त मुस्लिम समाजाने या सामाजिक उपक्रमाचे सर्व धर्मियांना, सर्व समाज बांधवांना आवाहन केलेले आहे की आपण या मस्जिद परिचय कार्यक्रमात सहभाग नोंदवावा. आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे या मस्जिद परिचय मेळाव्यात हिंदी आणि मराठी भाषेमध्ये आपणास नक्कीच मिळतील. मुळात हा कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम नसून सामाजिक उपक्रम राबवून इतर समाजात मुस्लिम धर्माबद्दल असलेले गैरसमज दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळे समस्त मुस्लिम समाज बांधवांनी इतर धर्मियातील, इतर समाजातील जास्तीत जास्त नागरिक येतील अशी अपेक्षा देखील बाळगली आहे.
अधिकच्या माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून माहिती घेऊ शकता आणि कार्यक्रमाच्या दिवशी लोकेशन आणि पत्ता देखील विचारू शकता. तर या ऐतिहासिक कार्यक्रमाला संगमनेर शहरामध्ये सर्वधर्मीय मस्जिद परिचय मेळाव्यात आपण सहभागी व्हा, असे आवाहन न्यूज NMPच्या माध्यमातून देखील केले जात आहे. न्यूज NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.